त्याचप्रमाणे माननीय जोडे सामाजिक कार्यकर्ते, माननीय चिंदू गायकवाड सामाजिक कार्यकर्ते, माननीय दिलीपजी मोरे, माननीय प्रवीणजी यादव, माननीय रवींद्र यादव, माननीय रोशन, माननीय सयाजी वाघमारे, पूजा मोरे, बेबी गायकवाड, अंजली मोरे, गणपत वाघमारे, दिलीप वाघमारे, भगवान जाधव, सुनील वाघमारे, गणेश वाघमारे, किसन वाघमारे, सूरज वाघमारे, शंकर वाघमारे, रमेश वाघमारे, आकाश जाधव, महेंद्र वाघमारे, जयेश वाघमारे, ओंकार वाघमारे, बंधू वाघमारे, संदीप वाघमारे, प्रकाश पवार, गणपत पवार, बबन वाघमारे, दर्शन पवार, करण पवार, राहुल पवार, रवी वाघमारे, संतोष पवार, दीपक पवार या ग्रामपंचायत आपटी येथील ग्रामपंचायत आहे. आपणा सर्वांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि आपणा सर्वांस पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
पुढे पुढे चल बेटा.
यानंतर मी ग्रामपंचायत आपटी येथील सर्वांना मी विनंती करतो की आपण
पुढे सारखं पुढे सारखं
आसनस्थ व्हायचं आहे.
दादा खाली बसा.
पण व्यासपीठाकडे यायचं आहे. दिघे, फातमा शहा, गीता गुप्ता, नरगिस शेख, सुनी देवी, सबीना अन्सारी, मोहब्बत हुसेन अन्सारी, रंजना राजभर, इरम शेख, सुरेखा देश निहारे, दुर्गावती नाजनील चौधरी, मंदा कदम पवार, कविता अनिल आडे, मानसी यादव, वैष्णवी श्रीवास्तव, ममता लोकरे, माया विक्रम हिंदोळा या.
मोहाचीवाडी येथील बामणी पुंडलिक जाधव यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे येऊन आपला पक्षप्रवेश स्वीकारायचा आहे. तदनंतर कुंदा वाघ, सुशीला गायकवाड, लक्ष्मी मुकणे, शारदा मुकणे, मनीषा मुकणे, चंदा वलवी, दर्शना वलवी, गणेश भोईर, अनुसया भोईर, ताई वलवी, यशोदा वलवी, जनाबाई पवार, कल्पना केदारे, पूनम मुकणे या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो. यानंतर मान्य सौ सुनीता विजय जाधव, मुक्काम मोहाचीवाडी यांची राष्ट्र मान्य प्रवीण यादव, दीपक यादव, रामदास यादव, रवींद्र यादव, शैलेश मोरे, जितेश कांबळे, रोशन यादव, विराज मोरे, आकाश मोरे, यश यादव, सयाजी वाघमारे, पूजा मोरे या सर्वांचं या ठिकाणी आपटी येथील ग्रामस्थांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर आनंदवाडी येथून हितेश उगडा, मनु निरगुडा, सागर शिंगवा, मनोज शिंगवा, नरेश शिंगवा, अजय शिंगवा, अविनाश शिंगवा, आकाश शिंगवा, क्रिश भला, दीपक सुतक, जयवंत निरगुडा, निलेश पारदी, प्रकाश दरवडा, संदेश मंडलिक, भावेश निरगुडा, रवी सुतक, रुपेश पारदी, दत्ता निरगुडा, साहिल चव्हाण, केतन पारदी, रतन निरगुडा या सर्व ग्रामस्थांचं आनंदवाडी येथून, कोलमवाडी येथून माननीय कविताताई शिंगवा यांच्या माध्यमातून सुधाकर भाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो. वरुण गोविंद पादीर, शिवम पांडुरंग खाडके, कार करण जगदीश जुगरे, युवराज किशन जुगरे, तुषार मनु पारधी, अविनाश नाना पारधी, तुषार लक्ष्मण पारधी, जय भगवान हुमणे, सुधीर पारधी, रितेश नामदेव जुगरे या जुगरेवाडी येथील सर्व माझ्या सहकाऱ्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी सहर्ष स्वागत करतो आणि आपणा सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. धन्यवाद. यानंतर माननीय निलेशजी मनोहर वेहले, मुक्काम माले यांचा देखील आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये.